विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी इचलकरंजीला भेट दिली. या मतदारसंघातील निवडणूक कामकाजाची आणि ईव्हीएम स्ट्रॉंग रूमची त्यांनी पाहणी केली. तसंच शहरात सुरू असलेल्या मतदार जागृती अभियानाचाही आढावा घेतला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी इचलकरंजीला भेट दिली. त्यांनी स्ट्रॉंग रूमची पाहणी करून दोन्ही अधिकाऱ्यांनी शासकीय अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या. महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यासोबत इचलकरंजीतील मयूर हायस्कूल आणि सरस्वती हायस्कूल इथल्या मतदान केंद्रांची पाहणी केली. तसंच इचलकरंजी शहरात सुरू असलेल्या मतदार जागृती अभियानाचाही आढावा घेतला. जिल्हाधिकाऱ्यांनी काही नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अपेक्षा समजून घेतल्या. यावेळी महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद काटकर, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनील शेरखाने, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे उपस्थित होते.